तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Bharat Pakistan युद्धाला विराम मिळाला असला तरी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यासह जिल्ह्यातील काही गावां गावांवर छोटी विमाने आणि हेलिकॉप्टर का घिरट्या घालत आहे, असा सवाल ग्रामस्थांच्या मनात उपस्थित झाल्याने ग्रामस्थ भयभीत झाल्याचे चित्र दिसून येत आहे. परंतु सदर विमाने आणि हेलिकॉप्टर हे नळगंगा व पैनगंगा नदीचा सर्वे करीत असल्याचे सांगण्यात येत असल्याने ग्रामस्थांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. भारत पाकिस्तान युद्धात पाकिस्तानने ड्रोन हल्ले केले होते. या हल्ल्यात भारतीय लष्कराने दहशतवाद्यांना सडेतोड प्रत्युत्तर दिले. त्यामुळे पाकिस्तानने भारतासमोर गुडघे टेकले असून आता युद्धबंदीचा करार झाला आहे. युद्ध बंद झाले असले तरी काल परवा बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील काही गावांवर छोटी विमाने आणि हेलिकॉप्टरने घिरट्या घातल्या आहेत. खामगाव तालुक्यातील गवंडाळा व हिवरखेड या गावावर सात ते आठ वेळा हेलिकॉप्टरने घिरट्या घातल्याने ग्रामस्थ भयभीत झाले. ग्रामस्थांच्या मनात शंका कुशंका निर्माण झाल्या. दरम्यान सदर हेलिकॉप्टर नळगंगा व पैनगंगा नदीचा सर्वे करीत असल्याची माहिती सिंचन अधिकारी यांनी दिली असून नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे. नळगंगा आणि वैनगंगा नद्यांचे पाणी खामगाव तालुक्यातील प्रस्तावित शेलोडी व पिंपरी मोहदर प्रकल्पांमध्ये साठवण्यात येणार आहे. या प्रकल्पांद्वारे खामगाव व शेगाव तालुक्यातील सुमारे सव्वीस हजार हेक्टर क्षेत्राचे सिंचन होणार आहे. या प्रकल्पासाठी गेल्या काही दिवसांपासून हेलिकॉप्टरद्वारे सर्वेक्षण करण्यात येत आहे. यामुळे ग्रामीण भागात उत्सुकता निर्माण झाली आहे. M C N news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.